श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत गीतारहस्य शोध कर्मयोगाचा Sameer Godbole यांच्या ललितबंधाचा चौथा भाग. वाचक स्वर दिनेश अडावतकर.
लोकमान्य टिळकांनी केलेल्या भगवद्गीतेच्या राष्ट्रवादी भाष्याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेच्या चौकटीत सामाजिक समतेचा आग्रह. त्यांनी एकसंघ समाजाची संकल्पना मांडली, जिथं प्रत्येक व्यक्तीचं योगदान मौल्यवान आणि सन्माननीय मानलं जातं. त्यांच्या भाष्याचा केंद्रबिंदू आहे निष्काम कर्म आणि राष्ट्रधर्म म्हणजे समाजसेवा, निष्कलंक आचरण आणि स्वार्थत्यागी कर्तव्यनिष्ठा. टिळकांचं मत स्पष्ट होतं की कोणत्याही सामाजिक पार्श्वभूमीची व्यक्ती असो, त्याचं राष्ट्रासाठीचं योगदान महत्त्वाचं आहे. त्यांनी सामूहिक जबाबदारी, नैतिक प्रशासन आणि राष्ट्रीय ऐक्य यांचा आग्रह धरून एक नैतिकतेवर आधारित सामाजिक समतेचं मूल्यतत्व मांडलं. गीतारहस्य हे केवळ तत्त्वज्ञानाचं विवेचन न राहता समाजगठनाची एक सुसंगत मूल्यव्यवस्था ठरतं. टिळकांनी केलेल्या भगवद्गीतेच्या या राष्ट्रधर्मप्रधान मांडणीचा स्वातंत्र्यसैनिकांवर खोल परिणाम झाला. ब्रिटिश सत्तेविरुद्धच्या लढ्यात सहभागी झालेल्या या लढवय्यांसाठी ही गीता म्हणजे पवित्र कर्तव्याचं शास्त्र ठरलं. त्यांनी आपल्या संघर्षाला टिळकांनी सांगितलेल्या धर्मबद्ध कर्तव्याचं रूप दिलं. राष्ट्राच्या कल्याणासाठी लढण्याचा संकल्प करत गीतारहस्य हे अशा प्रकारे एक तत्त्वज्ञानात्मक, नैतिक आणि राष्ट्रीयतेचा ध्यास जागवणारं अद्वितीय ग्रंथरूप ठरतं, ज्यातून आजही सामाजिक समता, नैतिक कर्तव्य आणि राष्ट्रप्रेमाचं प्रेरणादायी मूल्य उमटत राहतं. टिळकांच्या बुद्धिवैभवानं राष्ट्रवादाला एक आध्यात्मिक अधिष्ठान दिलं. त्यांनी भगवद्गीतेतील एकात्मता आणि समन्वय या संदेशांवर विशेष भर दिला आणि तोच सामाजिक कल्याणासाठी अत्यावश्यक असल्याचं अधोरेखित केलं. भारतातील जाती, पंथ, प्रांत यासारख्या भिन्नतेच्या पलीकडे जाऊन एक सार्वत्रिक राष्ट्रीय ओळख निर्माण होणं आवश्यक आहे, असा त्यांचा ठाम आग्रह होता. या एकतेच्या तत्त्वज्ञानातूनच टिळकांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी एक आध्यात्मिक प्रेरणा निर्माण केली, जिच्या जोरावर भारतातील विविध समाजघटकांनी परकीय सत्तेविरुद्ध एकत्रित लढा उभारावा आणि भारतीयांमध्ये बंधुभाव आणि ऐक्याची भावना दृढ व्हावी अशी त्यांची भूमिका होती. टिळकांनी भारतीय आध्यात्मिक परंपरांचा राजकीय विचारसरणीत आग्रहपूर्वक समावेश करून राष्ट्रवाद्यांमध्ये भारतीय सांस्कृतिक ओळखीचा अभिमान निर्माण केला.
गीतेतलं तत्वज्ञान हे केवळ वैयक्तिक मोक्षापुरतं मर्यादित न ठेवता त्यांनी त्याचा उपयोग सामूहिक आत्मभान आणि राष्ट्रीय पुनर्जागरणासाठी केला. धार्मिकतेवर आधारित न्यायकारी राजसत्ता ही संकल्पना टिळकांच्या विचारात होती, जी पुढे अनेक राष्ट्रवादी नेत्यांनी स्वीकारली. त्यामुळे भारत स्वतंत्र झाल्यावर नैतिकतेवर आधारित शासनपद्धती, नेतृत्वाचं कर्तव्य आणि लोककल्याण याविषयीचं विचारमंथन टिळकांच्या दृष्टिकोनातून प्रेरित झालं. टिळकांना अनेक वेळा कारागृहवास भोगावा लागला, शासनाच्या कठोर निर्बंधांना सामोरं जावं लागलं. तरीही टिळकांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याप्रती आपली निष्ठा कधीही ढळू दिली नाही. एकोणीसशे वीस सालापर्यंत म्हणजे त्याच्या निधनापर्यंत ते या संघर्षात अखेरपर्यंत कार्यरत राहिले. टिळकांचं जीवन आणि कार्य हे या गोष्टींचं ज्वलंत उदाहरण आहे की विचार, नेतृत्व आणि जनप्रबोधन यांच्या सामर्थ्यावर साम्राज्यवादासारख्या शक्तिशाली सत्तेला आव्हान देता येतं आणि स्वातंत्र्यसिद्ध राष्ट्राची उभारणी करता येते. त्यांनी दाखवलेला मार्ग आजही स्वातंत्र्य, आत्मभान आणि सामाजिक परिवर्तनाच्या संघर्षात एक दीपस्तंभ ठरतो. श्रोतेहो, लिटररी एकोज ऑफ गीता या पुस्तकात हा विषय अधिक सविस्तरपणे मांडलेला आहे.
गीतारहस्य शोध कर्मयोगाचा Sameer Godbole यांच्या ललितबंधाचा चौथा भाग आत्ताच आपण ऐकलात. वाचक स्वर दिनेश अडावतकर, निर्मितीसाय रत्ना मगरे आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.